Panache unisex salon, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे Panache unisex male female salon. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पणाश शून्य बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
चौदा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, आंबेडकर जयंती देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगात अतिशय थाटामाटात साजरी केली जाते. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने ती साजरी करतात. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. बाबासाहेबांना प्राथमिक शिक्षण मिळवण्यातही अडचणी आल्या, पण या सर्व परिस्थितीला न जुमानता आंबेडकरांनी केवळ उच्च शिक्षण घेतले नाही तर ते स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्रीही झाले. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य देशासाठी वेचले होते. डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी समाजातील दीनदलितांना समानता मिळवून देण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला. आंबेडकरांच्या विचारांनी लाखो तरुणांना प्रेरणा दिली आणि त्यांच्या विचारांचे अनुकरण केल्याने अनेक तरुणांचे जीवन बदलले. अशा या थोर महामानवाची जयंती आपण स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी येथे चौदा तारखेला अतिशय जल्लोषात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे होती. दिनांक तेरा एप्रिल रोजी संध्याकाळी बारा वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस केक कापून सर्व सोसायटी धारकांच्या वतीने मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता मानवंदनेचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर रात्री सहा ते दहा वाजेपर्यंत तीन ते पंधरा वर्ष वयोगटातील मुला-मुलींसाठी डान्स स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्यालाही मोठा प्रतिसाद मिळाला. वेळेअभावी ह्या आयोजित केलेल्या नृत्य स्पर्धा कार्यक्रम आपल्याला दहा वाजता आटोपावा लागला. ज्या विद्यार्थ्यांनी आपले नाव नोंदणी उशिरा केली त्यांना या स्पर्धेत भाग घेता आला नाही. त्याविषयी सर्वांची दिलगिरी सर्व जयंती आयोजक कमिटीकडून व्यक्त करण्यात आली. स्पर्धेत प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक असे तीन पारितोषिके यावेळी देण्यात आली. तसेच ग्रुप डान्ससाठीही अशीच प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे क्रमांक काढून ट्रॉफी आणि मेडल मोशीचे सामाजिक कार्यकर्ते निलेश शेठ बोराटे यांच्या हस्ते स्पर्धकांना देण्यात आले. उत्कृष्ट डान्स केलेल्या वीस स्पर्धकांना हे मेडल देण्यात आले. तसेच सर्व सहभागी स्पर्धकांना गुलाबाची फूल देऊन त्यांचेही स्वागत करण्यात आले. स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटीच्या वतीने आयोजित केलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चौदा एप्रिल रोजी कार्यसम्राट आमदार महेशदादा लांडगे यांनी ही सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांच्या सोबत माननीय महापौर राहुलदादा जाधव, माननीय नगरसेविका सारिकाताई बोराडे, सामाजिक कार्यकर्ते निलेश शेठ बोराटे, सामाजिक कार्यकर्ते निखिल बोराडे यांची आवर्जून उपस्थिती पाहायला मिळाली. पंधरा एप्रिल रोजी सायंकाळी सात ते दहा वाजेपर्यंत सर्वांना साऊंड सिस्टीम डीजेचा स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी परिसरात आनंद घेता येणार आहे. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आपण सहा विंगची एक उत्सव कमिटी तयार केली होती. ती नावे पुढील प्रमाणे आहेत: विशाल देठे सोनू, निसर्गंध, साहिल ढगे, पंकज पट्टेबहादूर, सिद्धार्थ निंबाळकर, काका, ओमकार चिमटे, अमोल लांडगे, धनंजय इजगज, बालेंद्र निंबाळकर, आकाश कांबळे, संतोष कांबळे, गौतम शेंडगे अशी उत्सव कमिटी असून हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी आधारस्तंभ म्हणून तुषार थोरात, स्वप्नील उत्तेकर, सर्जेराव निकम, संतोष सिंग गोलाईत, लक्ष्मण बुधवंत, पत्रकार जाधव, मुकेश, सुनील करपे, सतीश शेळके, सुभाष करंजेकर, प्रगतीताई पाटील, कविताताई सोळुंके, शशिकांत थोरावत, आशाताई उबाळे, अनिल दिविळकर, पत्रकार वंदनाताई जाधव, रवींद्र सोनवणे, संतोष हिंगे, वसंत पवार, गौरीताई कुलकर्णी, रघुनाथ थिगळे, नवनाथ लोखंडे, सतीश मार्कड, प्रकाश काका शेटे, हंसराज कोळी, प्रदीप अहिरे, सुनील साळवे, विनायक देशमुख, समीर गोताड, सागर झांबरे, मायाताई पवार, गोरक्ष उदार, प्रदीप धोंगडे, संतोष मोदगेकर, अविनाश कानडे, सचिन कोळेकर, गोपाळ डोयफोडे, मंजूर सय्यद, राजेंद्र ढगे या सर्व स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी सदस्य या सर्वांचे विशेष सहकार्य लाभले. पंधरा एप्रिलला रात्री नऊ ते दहा साडे दहा पर्यंत सर्वांना जेवणाचा आस्वाद घेता येईल. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गोरोबा शेळके यांनी केले, तर सर्वांचे आभार रवींद्र सोनवणे यांनी मानले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.